हाय हॅलो नमस्कार. आज आम्ही चाललो आहे बावडा मिसळ खायला. कोल्हापुरातील सगळ्यात फेमस मिसळ बावडा मिसळ. तर आम्ही बावड्यात आलो. भगवा चौकपासून सरळ जायचं, रोड टचच आहे. बघू शकता याचं बोर्ड लावलेलं आहे बावडा मिसळ. 1923पासून यांची चालू आहे परंपरा, 102 वर्षाची यशस्वी परंपरा. आणि बघू शकताय तुम्ही मिसळचा हे फोटो बघूनच कधी एकदा आपण मिसळ खातोय असं वाटते, तोंडाला एकदम पाणी सुटते. बावडा मिसळ वारसा चवीचा अभिमान कोल्हापूरचा, टॅगलाईन एकदम जबरदस्त आहे. दुपारची वेळ होती, 2 वाजलेली. दिवाळीच्या सणाच्या सुट्टीमध्येच आम्ही गेलेलो. तर डेकोरेशन बघू शकता एकदम जबरदस्त केलेलं दिवाळीसाठी. एंट्री घेतली. एंट्रीच्या इथं बाजूलाच हे जुने सगळे फोटो, म्हणजे जुने नट नट्या इथे येऊन बावडा मिसळ खाल्ल्यात ते तिने असं फोटो लावलेला आहे. मस्त छान वाटते, ब्लॅक अँड व्हाईट. बघा सगळे म्हणजे जे कोणी कोल्हापूरमध्ये शूटसाठी आलेले आहेत त्यांनी बावडा मिसळ खाऊन गेलेतच. मग ते फोटो इथे लावलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. हॉटेल एकदम क्लीन आहे, बसण्याची प्रशस्त असं व्यवस्था आहे आणि वेटिंग असतं मेन म्हणजे इथं आपण नंबर लावायचं वेटिंगला आणि जास्त काय बसायला लागत नाही. 15 ते 15 मिनटात आपल्याला आपली शीट मिळून जाते. तर आमची इथं ऑर्डर आम्ही दिली मिसळची. तर बघू शकताय पहिला आला हा बटाटा, त्याच्यानंतर मटकी. मिसळ ही मटकीचीच चांगली वाटत्या, बाकी मग वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात ते वटाणा वगैरे, त्याची मिसळ काय एवढी खास लागत नाही, मटकीचीच मिसळ भारी लागत्या. आणि आता ते मिसळबरोबर लोणचं पापड तर इथं असं काहीच देत नाहीत, बघू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर हे शेव आणि चिवडा, त्याच्यानंतर ही त्यांची मिसळची आमटी बघू शकताय जबरदस्त एकदम असं प्लेट सजवतानाच वाटते की कधी एकदा आपण खातोय असं. त्याच्यानंतर हा आला कांदा, बघू शकता तुम्ही एकदम बारीक कट केलेला कांदा होता, म्हणजे पण खाताना लागणार नाही अशा पद्धतीचा. त्याच्यानंतर हे खोबऱ्याचे किस, म्हणजे ही ह्यांची स्पेशालिटी आहे, त्यामुळे एकदम छान चव येते. वरून आली ही जबरदस्त कोथिंबीर, लिंबू, लिंबाशिवायला मिसळला काय मजा. मग त्याच्यानंतर ही आली ह्यांची जबरदस्त लाल भडक अशी तर्री, बघू शकताय तुम्ही. आपली प्लेट इथं तयार आहे. पाव, दही आणि लिंबू, पाव दही लिंबू कांदा ऑलरेडीच आलेला. तर बघू शकता पाव बघू शकता कसं एकदम फ्रेश आहे, एकदम मऊसूत, भारी वाटते, म्हणजे खाताना एकदम भारी वाटते. बघू शकता ही आपली प्लेट आलेली आहे. आता वरून हे असं लिंबू पिळायचं, मस्त जबरदस्त.
त्याच्यानंतर मग दही घालायचं. मस्त आपल्याला दही पाहिजे तेवढं घालून घ्यायचं. त्यानंतर ह्याने एक्स्ट्रा तर्री पण देतात आणि एक्स्ट्रा सांबार पण देतात. बघू शकताय तुम्ही, तर्री वेगळी सांबार वेगळा. तर्री जास्त घ्यायचं नाही, नाहीतर नाकाकडनं तोंडाकडनं सगळंच पाणी निघतंय. ह्यो पावाचा तुकडा एक बुडवायचा असं वर खाली आणि एक घास घालायचा तोंडात. एकदम आत्मा तृप्त. पहिल्याच घासामध्ये असली जबरदस्त चव वाटत्या, भारीच. कसा वाटला व्हिडिओ? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.